मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सध्या सगळ्यात मोठा भूकंप होताना आपल्याला दिसतोय. महाराष्ट्राचं राजकारण हे अत्यंत वेगळ्या अँगलनं महाराष्ट्रामध्ये बदलताना दिसतंय. सध्या विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महायुती नावाच्या एका तीन पक्षांच्या युतीला महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्य असं मतदान झालं. याच्यामध्ये शिवसेनेला ज्या काही 58 जागा मिळाल्या, त्याच्यानंतर एक अपक्ष त्यांच्याकडे आले म्हणजे ते 59-60 वरती गेलेले. त्याचप्रमाणे 40 जागा या राष्ट्रवादी अजित पवारांना मिळाल्या आणि 132-33 जागा ह्या भाजपला मिळाल्या. या महाराष्ट्रामध्ये एका पक्षाला एवढं एवढं म्हणजे थोडक्यात बहुमताकडेच ते गेले होते. त्यांचे अपक्ष विपक्ष सगळे गोळा केले तर ते स्वबळावरती सत्ता स्थापन होऊ शकते भाजपची. सध्या भाजप त्या बाबतीत चाचपणी करतंय, म्हणजे जर उद्या काही झाला विषय तर नक्कीच त्याच्यामध्ये भाजपने अनेक गोष्टी केलेल्या आहेत ज्या आपण पुढे जाऊन सांगणारच आहे तुम्हाला. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आणि खूप अभ्यासपूर्ण बनवलेला व्हिडिओ आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा हे मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, झालंय असं की महाराष्ट्रामध्ये यांना इतकं बहुमत मिळालं जे ह्यांना इतकंही नको होतं बहुमत. कशाला पाहिजे होतं एवढ्या 232 वगैरे जागा, काही गरज नव्हती याची. 145चं बहुमत आहे, लेतले 180 पर्यंत भेटलं असतं, ओके, विषय क्लिअर झाला असता. आता झालंय असं आहे की यांच्याकडे 133-32 आमदार आणि काही अपक्ष मिळून 136 वरती आकडा जातोय भाजपचा. म्हणजे हे भाजपचे समर्थित लोक असतात, ते फक्त अपक्ष म्हणून बाहेर राहतात, तिथं पक्षाचा वगैरे प्रॉब्लेम असतो त्यांच्या चिन्हाचा, म्हणून ते अपक्ष लढतात आणि अपक्ष लढून ते निवडून येतात आणि निवडून येऊन ते पुन्हा भाजपला सपोर्ट करतात. जसे पहिले काँग्रेसला करायचे तसे आता भाजपला करतात. जो सत्तेत असतो तो त्यांचा महत्त्वाचा असतो विषय. त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं भाजपला इथं सपोर्ट करणाऱ्यांची 136 वरती आकडा जातोय, लागतात मॅजिक फिगर 145. आता शिंदेच्या शिवसेनेमध्ये आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये 8 आमदार असे आहेत जे भाजपचे लोक आहेत, ते फक्त युतीतून लढल्यामुळे त्यांच्या चिन्हावर त्यांना लढावं लागलं. अशा पद्धतीतून हे गेलेली माणसं ही तिकडे गेलेली आहेत. आता राहिला विषय तुम्हाला सांगतो कशाचा, म्हणजे मूळ मुद्दा जर तुमच्या लक्षात येत असेल तर तो पुढे समजून सांगतोच मी तुम्हाला की नक्की तो कशामुळे तसं असं होतंय. तर सध्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या ज्या पैशाचा जो काही विषय आहे त्या विषयांमुळं शिवसेना शिंदेची ही अत्यंत नाराज आहे. म्हणजे आगीतून उठून फुफुड्यात पडल्यासारखंच त्यांचं झालेलं आहे. कारण महाविकास आघाडीच्या काळात सुद्धा अर्थमंत्री अजित पवारच होते, आता महायुतीच्या काळात सुद्धा अर्थमंत्री अजित पवारच आहेत. म्हणजे काय त्यांचं नशीब आहे बघा ना. त्यावेळेस ते त्यांनी पलायन केलं, उठाव वगैरे केला, तो कशासाठी केला? तर अजित पवार आम्हाला निधी देत नाही. अजित पवार तुम्हाला निधी देत नाहीत तर ते महाविकास आघाडीत निधी देत नव्हते आणि आता भाजपमध्ये तर सुद्धा महायुतीत तर निधी देतच नाहीत, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी त्यांचे आमदार आहेत, भाजपचे आमदार आहेत, नक्की निधी द्यायचा कोणाला? एवढे आमदार असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारे सरकार स्थिर आहे असं म्हणणं जरा चुकीचं ठरतंय. पण विषय फक्त काय आहे की भाजपला बहुमताचा आकडा जवळ असल्यामुळे भाजप काय भीत घाबरत नाही लोकांना. तुम्ही या आला नाही आला नाही आला काय प्रॉब्लेम नाही. 2029ला भाजप स्वतःच्या स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करेल हे आज तुम्ही लिहून घ्या.
ते कसं तेही तुम्हाला मी पुढे जाऊन सांगतो. सध्या भाजप काय करते माहितीये का? काँग्रेसची लोक जी माजी आमदार आहेत, म्हणजे आता आमदार नाहीत, जी माजी आमदार आहेत, जी पराभूत झालेले, ज्यांचे कारखाने आहेत, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपले संग्राम थोपटेंचं उदाहरण घ्या. संग्राम थोपटे, त्याच्यानंतर आता बाळासाहेब थोरात आहेत, त्याच्यानंतर यशोमती ठाकूर आहेत. आता यशोमती ठाकूर या थोडं कट्टर काँग्रेस आल्यामुळे ते काय वळण हे नाही. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा कट्टर काँग्रेसी आहेत. पण असे धीरज देशमुख असतील, तिकडं बरेच लोक आहेत म्हणजे असे जे सध्या खूप पॉवरफुल राजकारणामध्ये होते, परंतु फक्त यावेळेस पराभव झाल्यामुळे त्यांना पुन्हा राजकारणामध्ये ऍक्टिव्ह व्हायचे. या सगळ्या लोकांना घेऊन भाजप स्वतः स्वबळावरती 2029ला महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न करेल. 288 जागा ते महाराष्ट्रात एकटे लढवतील. त्यावेळेस शिवसेना शिंदेची आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांचं काय होणार? अजित पवारांना आत्ताच वाटतंय की मी मुख्यमंत्री व्हावं, मला मुख्यमंत्री व्हायचंय, त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आपले पक्षप्रवेश, तुमचे किती पक्षप्रवेश वाढले तरी शेवटी सगळ्यांनाच एकनाथ शिंदेसारखं नशीब नसतं सगळ्यांचं. एकनाथ शिंदेना सुद्धा ते मिळालं, त्याचं कारण असं होतं की त्यांनी ठाकरेंकडून शिवसेना हिसकावून घेतली हो. ती सोपी गोष्ट नव्हती, ती त्यांनी केली. परंतु त्याच्यानंतर त्यांनी यश सुद्धा चांगलं संपादित केलं. 8 जागा लोकसभेला आणल्या. तसं अजित पवारांना जमलं का नाही? अजित पवारांना लोकसभेला एकच जागा आणली, स्वतःच्या पत्नीचा त्यांच्या पराभव झाला. त्याच्यानंतर राष्ट्रवादीनं ज्या पद्धतीनं कॅम्पेन केलं वगैरे, लाडके बहीण, ह्याचा फायदा त्यांना विधानसभेला झाला, परंतु तो फायदा त्यांना लोकसभेला झाला नाही. आणि जर ते युतीत नसते तर तोही फायदा त्यांना झालेला नसता. या सगळ्या गोष्टीतून जर विचार केला तर कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे की भाजप आता खूप लांबची कात टाकताना दिसते. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता एकनाथ शिंदेची शिवसेना संपूर्णपणे नाराज आहे. ते नाईलाजास्तव या सत्तेत आहेत. कधीही एकनाथ शिंदे हे शरद पवारांना एकत्र घेऊन काहीतरी महाराष्ट्रामध्ये वेगळं राजकारण करण्याचा प्रयत्न करतील. शरद पवारांचं हिंदुत्वाकडे झुकणं, त्याच्यानंतर त्या जितेंद्र आव्हाडांनी भगवा ते काय सोलवा काय म्हणतात ते ते हे करून म्हणजे अंगावरती नेसून ते तुळजा भवानीचं प्रति तुळजा भवानी मातेचं मंदिर पाच पाखाडी इथं बनवणं. पाच पाखाडी हा माहिती आहे आपल्याला, यांचा मतदारसंघ आहे आपल्या माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा. त्याच्यामुळे हे सगळं चक्र जर तुम्हाला समजलं तर मला वाटतं सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होत जातील. तुम्हाला नक्की याच्यातल्या काही गोष्टी समजतायत का? सध्या कुठं राजकारण चाललेलं आहे? 6 महिने होतात, सरकारला काय धक्का बसतोय का? या सगळ्या विषयांवरती आपण नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलूया. तत्पूर्वी तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला हे नक्कीच सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.